माझ्या भरणाऱ्या व्यक्ती देखील घेते असं माझं अर्ध्या लक्षेने माहिती मीठे ते आहे भाजपने चारशे पाच चा नार दिलाय तो कितपत काय होत असं तुम्हाला काय वाटतं मी सुखी सगळ्या चुकीचा असत चुकीचं असं असत

शरद पवार वर्ष ने सामूतर नीत सत्ते हाथ में या दहा व्यवसाय त्यांनी नेमकं काय केलं हे सांगायची जर सी जे सत्तेवर नव्हते त्यांची ही जर आणि त्याच्या आधी ज्या सत्तेवर होत त्या वेळेला माझ्याकडे जे काम होत सीर्सीच त्या संदर्भात काय केले गेलं हे सगळं जगावं आता नगर जिल्ह्यातून शरद पवारांनी जिल्ह्याच्या नेत्यांमध्ये बांधर्याचं वाटलं होतं

आणि सतत भूमिका घेत होत की धन समाज उद्धव नाईक यांना उच्च परिस्थितीमध्ये सवलती मिळायचा अधिकार आहे आणि जे महाराष्ट्राचे उत्सव खाते वेळेत त्यांनी वाराणतीला शौर्य होता आम्ही शक्य आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आरक्षणाचा निर्णय घेऊन जाव हे सांगून आता व्यवसाय आठ वर्ष राहील ते सत्य होते म्हणजे दिवस नव्हते आताही शक्य होईल आणि त्यामुळे पहिल्या कल्याणीचा निर्णय घेणार होते आज त्यांचं राज्य त्यांचंय केंद्रात त्यांची सत्ताय आणि मुंबई हायकोर्टात न्यायालय नाही दिल्लीमध्ये न्यायालय नाही असा वैदा काय क्षळकार ते करणार आहे हे आमचं लक्ष जे काही निर्णय होत आहे त्याच्या राज्य आणि केंद्र सरकारने आपली भूमिका न्यायालयात योग्य पद्धतीने नाही आणि त्याची किंमत समजे अजित पवार म्हणाले आम्ही शांतसोबत आमच्या एका बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब पाच वेळा आमचं सगळं मंत्रिपद ठरलं मात्र पवारसाहेब नंतर नाही म्हणाले म्हणून एक शपथ मी घेतला नाही आम्हाला लोकांची कधी राहणार नाही राज्यात आमच्या आघाडीवर एक चांगला आहे देशात इंडिया आघाडी राहू शकले नाही कारण काय बोलणार नाही नाही सायदिक आमच्या अंध सैनिक आहेत की नियोजन झालेले एकत्र आणि लोकांच्या समोर काही ठिकाणी जागेच्या धक्काने व्हॅगेट होत असतात तेव्हा उद्योग झालं लक्ष द्यायचे निवडणूक करायची जागा द्यायची आणि जिंकले एक असून पर्याय जेळा हे निर्देश आहे काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी अहमदनगर नाव बदलून अहिल्यानगर करण्याची घोषणा केली होती तुम्ही याकडे कसं बघता मतांचं विभाजन व्हावं यासाठी हे केलं गेलं का तुमची प्रतिबंध

देश के दो राज्य के मुख्यमंत्री देने ईडी का ये खाली अमित शाह मुख्य पार्टी के लोगों ने किया है बारामती मध्य लोकसभा वे पालने मैदान दरवर् सभा श्रीमती सभा मतलब आयुक्त पालने के लिए मैदान

चांगलीचा काही भाग त्याच्यानंतर नगरचा नाशिकचा काही भाग या सगळ्या परिसरामध्ये यंदाच्या साऱ्याची स्थिती घडलेली आहे याबाबतीत राज्य सरकारने लवकर लवकर साध्या छाण्या चालल्या पाहिजेत त्याच्या उरले पाहिजे आणि या घटकांना मदत केली पाहिजे राज्य सरकार त्याच्यात आता काही फालू शकत नाही आणि लोकांनी आणि विरोधी पक्षाने यावेळी आचारसंहिता चालू आहे त्यामुळे आचारसंहितेचा एक आदर्श करायचा मिळून आणि प्रश्नावर स्वस्त असू कारण आमचा आग्रह आहे की यंत्रणे लवकरात लवकर या सगळ्या सु। सुविधा

सत्तेची वेळेस शिकण ते केली पारंभीच्या जागेकडा सर्वांचं घर पण ही जागेचा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर दोन कुटुंबातली भावभाऊ केली असं त्या काय ये आणि काय येणार याचा त्यांचा अधिकार नाही तो तुमचा अधिकार आहे

વિચાર લોક તો સામંજસ્ય કસ થાય અધિક વ્યક્તિ વર્ગ પ્રશ્ન અપેક્ષા ચુકી તો નહીં પણ કરે વિભાન્ડ राज्य सरकार ज्यांच्या हातात गेले काही वर्ष सत्ताय त्यां प्रश्न त्यांनी उठवले नव्यास देवेंद्र फडणवीसांनी भाषण केलं की पहिल्या करण्यासोबत निकाल घेतो लोकांच्या आशा आकांक्षा आणि त्याच्या दोन दहा विसरून गेले काही केले नाही तर मग राज्य करताना काय परिणाम होतो तुम्ही सांगणार काय तुम्ही भाषामध्ये बोलताना कुटुंबियांना तुम्ही केलेली मदत सांगितली